नमस्कार, मी विकास लवांडे. सत्याग्रही या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 3 जून 2025 मी आपल्याशी बोलायला आलो आहे लग्न सोहळ्याची आचारसंहिता, मराठा समाजाच्या जिल्हास्तरावर होत असलेल्या स्थानिक लोकांच्या बैठका आणि विवाह संबंधात किंवा लग्नाच्या संबंधामध्ये जी काय आचारसंहिता प्राथमिक स्वरूपात प्रत्येकाने पाळावी अशा पद्धतीचे ठराव केले जात आहेत आणि आवाहन केलं जातं आहे की लग्नाची आचारसंहिता ही आपण सर्वांनी पालन करावी. मला नेमकं त्याच विषयावर आपल्याशी आज बोलायचं आहे की ही आचारसंहिता करण्याची वेळ का आली, त्याचबरोबर ही आचारसंहिता नेमकी कुणी पालन करायला पाहिजे, हे ठराव करणाऱ्या लोक पालन करणार की इतर लोकांनी पालन करायचे, लग्नाची खर्चाची मर्यादा नेमकी किती आहे, नेमका किती खर्च होतो, किती दिवस लग्न चालतात, कशावर खर्च होतो, काय करायला पाहिजे, या अनुषंगाने मी आपल्याशी संवाद साधायला आलेलो आहे. खरं तर काही गोष्टी आपल्याला पटतील नाही पटतील, परंतु मी स्वतः काही गोष्टी पाळलेल्या आहेत आणि म्हणून काही नैतिक अधिकार मला प्राप्त आहेत म्हणून मी बोलणार आहे. खरं तर माझ्याही कुटुंबात जॉईंट फॅमिली आहे. आम्ही मुलांची लग्न, मुलींचं एका म्हणजे पुतणीचं लग्न झाले, माझ्या मुलीचं अजून लग्न व्हायचं आहे, परंतु मुलाचं लग्न माझ्या 2 वर्षापूर्वी झालेलं आहे. हे सगळं पाहत असताना, करत असताना लक्षात आलं की लग्नात नेमका खर्च कशाचा होतो, गावात भावकीतमध्ये ईर्शीर दाखवण्यासाठी खर्च होतो का, नेमका खर्च कशावर होतो, सोनं खरेदी असेल, चांदी खरेदी असेल, फटाके असतील, गाड्या, इम्प्रेशन, बस्ता असतो मोठा. आत्ता तर बस्ता 4-4, 5-5 लाखावर बस्त्याचा खर्च होतो. सोनं मग घरातल्या लोकांनाही सोनं करायचं असतं. शेतकरी कुटुंबातल्या विशेषतः महिलांना दागिने मध्ये आधी फारसे केले नसतात, मग त्यांना लग्नाच्या निमित्ताने दागिने करायचे असतात. आत्ता सोन्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत. 1 लाख रुपये जवळपास तोळा सोनं आहे आत्ता. माझ्याच मुलीचं लग्न आत्ता पुढच्या 1-2 वर्षात होईल, तेव्हा मला पत्नी म्हणत होती की आत्ता सोनं आपण करून ठेवायला पाहिजे, तिला द्यायला लागेल आपल्याला, तेव्हा ऐन वेळेस आपल्याकडनं होणार नाही, ऐन वेळेस पैसे कुठून आणणार, आपण आता थोडं थोडं करून 2 वर्षामध्ये आपण हे करूयात, म्हणजे मुलीच्या लग्नाला ऐन वेळेस आपली तारांबळ होणार नाही. हे त्या तिचे ज्या भावना होत्या ते मी समजू शकतो. आता हे जे खर्च होतात या खर्चावर मर्यादा कोणी टाकायच्या आणि कशा टाकायच्या? खरं तर समाज जो का आहे आपला, खरं तर ही काही विवाह बंधनं आत्ता जी घालण्याचा प्रयत्न चालला आहे, आचारसंहिता घालण्याचा जो काही प्रयत्न चालला आहे, तर मराठा समाजाचे प्रत्येक जिल्ह्यातले शहरातले स्थानिक नेते एकत्र येऊन ती बैठका घेऊन आचारसंहिता ठरवतात. सर्व पक्षीय लोक एकत्र येतात, विविध संघटनांचे लोक एकत्र येतात, चांगली गोष्ट आहे. परंतु याच्यामध्ये मला असं नम्रपणाने सांगायचे की ह्या बहुजन समाजानेच हा सगळा ठराव करण्याची गरज आहे. मग ते माळी असो, धनगर असो, सगळ्याच OBC असतील, सगळ्या समूहातील लोकांनी खर्चावर मर्यादा घालण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही बघा, एरवी ब्राह्मणांच्या संदर्भामध्ये चातुर्वर्ण व्यवस्थेच्या अनुषंगाने किंवा जातीवादाच्या अनुषंगाने आपण टीका टिप्पण्या करू शकतो. मी स्वतः त्या ब्राह्मणी प्रवृत्तीवर टीका केलेला आहे. ब्राह्मण जातीचं माझं काही भांडण नाही आहे, परंतु ब्राह्मणी प्रवृत्ती म्हणजे दुसऱ्याला तुच्छ लेखणे, कनिष्ठ लेखणे या बाबतीमध्ये माझे मतभेद आहेत. मनुस्मृतीला माझा विरोध आहे, चातुर्वर्ण व्यवस्थेला माझा विरोध आहे आणि जे कोणी चातुर्वर्ण व्यवस्थेचं समर्थन करतील त्यांचं माझं वैचारिक मतभेद राहतील. असो, तो विषय बाजूला ठेवू आपण. परंतु ब्राह्मणांच्याकडनं शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये बहुजन समाजाने ब्राह्मणांच्याकडनं शिकलं पाहिजे. बघा, तुम्ही किती श्रीमंत ब्राह्मण असू द्यात, किती पैसेवाले ब्राह्मण असू द्यात, पण लग्न ते मर्यादित लोकांच्यात करतात, ठराविक लोकांना निमंत्रण देऊन ते करतात. अगदी मोजून ताटं लावलेली असतात, जेवण किती बनवायचं याचं ते प्लॅनिंग करतात, लग्नाच्या खर्चाचं प्लॅनिंग करतात. मग जर का 150 लोक येणार असतील तर ते तेवढंच केटरिंगवाल्याला सांगणार की 150 लोक आमची, 150 ताटं आमची असणार आहेत. आणि निमंत्रित किती लोकांना करायचं त्याची यादी बनवली जाते, तेवढ्याच लोकांना निमंत्रण दिलं जातं, अतिशय लिमिटेड लोकांच्यात. दुसरं त्यांचं काय वैशिष्ट्य आहे, त्यांची लग्न बहुतेकदा सकाळी होतात, 10च्या आधी होतात किंवा 9च्या आधीसुद्धा लग्न होतात, 11 वाजायच्या आधी होतात. म्हणजे सकाळच्या प्रहरमध्ये लग्न झाल्यामुळे तिथे फार काय त्यांना वेळेवर लग्न लावण्याचं असतं, त्यांच्यात एक कटू नियम असतो सत्य. ते चांगली गोष्ट आहे, नियम पाळले पाहिजेत, वेळ पाळली पाहिजे, लिमिटेड लोकांच्यात लग्न लावलं पाहिजे. फारसं हुंडा देणे घेण्यावरून ब्राह्मण समाजात फारसे कुठं केसेस ऐकायला मिळत नाहीत. घटस्फोट घ्यायचा असेल तर ते घेऊन टाकतात, मोकळे होतात. परंतु हुंडाबळी झाल्याच्या ब्राह्मण समाजामध्ये फारशा केसेस दिसत नाहीत. मी फार जुन्या काळातलं बोलत नाही, पण अलीकडचंच बोलतोय, 10-20 वर्षातलं किंवा 30-40 वर्षातलं. या 30-40 वर्षात जर आपण पाहिलं, बघत आलो आहोत की पूर्वी लग्न साधी व्हायची. म्हणजे आपल्या वडिलांची लग्न बघा, आपल्या आजोबाजींची लग्न बघा, साध्या पद्धतीने व्हायची, 4-4 5-5 दिवस चालायची. परंतु लग्नात फार बडेजाव नसायचा, मध्यम खर्च असायचा. आज काय झालंय, फर्निचर देण्यापासून लग्नातलं जेवण देण्याचं असेल, सोनं देण्याचं असेल, कपडे घ्यायचे असतील महागडी, सगळ्यांना कपडे घ्यायचे असतात, डीजे लावायचा असतो, पारंपरिक वाद्यसुद्धा असतात. पूर्वी लग्न कार्यालयाच्या गेटवरून स्टेजवर यायला नवरा नवरी चालत यायचे, आता तो रथ ठेवावा लागतो. आणि मग डीजेचा खर्च पुन्हा घरातून सुद्धा असतो, नवरदेव घरातून निघतो कार्यालयापर्यंत जाईपर्यंत, तर डीजे वाजवत लग्न करायचा तो खर्च केलेला असतो. म्हणजे असे सगळे खर्च वाढतात. आणि मग कुटुंबातले सुद्धा, म्हणजे मी स्वतः प्रयत्न केला की आटोक्यात खर्च करायचा. माझ्या मुलाच्या लग्नात मी प्रयत्न केला कमीत कमी खर्चात कसं करता येईल आपल्याला. एका दिवशी सगळं केलं, साखरपुडा, हळदी आणि लग्न एका दिवसातच सगळं करण्याचा प्रयत्न केला. परंतु माझ्या मनाविरुद्ध काही 2-3 गोष्टी घडल्या जे आमच्या घरातल्या लोकांना किंवा मुलींना किंवा मुलांना पटलं नाही, ते मी तिथं अपयशी ठरलो.
म्हणजे आता अलीकडे पद्धत निघाली, वैदिक पद्धतीने लग्न लावायचे दुपारचं आणि संध्याकाळी पारंपरिक पुराणोक्त पद्धतीने लोकांसाठी लग्न लावायचं. हा डबल खर्च म्हणजे भटजीचा धंदा होतोय. वैदिक पद्धतीने लग्न लावण्याची काहीच गरज नाही, पूर्वी कधीच लावलेले नव्हते. शाहू महाराजांनी लोकमान्य टिळकांचा वाद जग जाहीर आहे की शाहू महाराजांना पुराणोक्त मंत्राने त्यांचा विधी सगळे केले जायचे, वैदिक मंत्र म्हणले जात नव्हते. आज मात्र बहुजन समाजाने नवीनच फॅड काढलं भाषण, कुणीतरी आता हे भटजींचाच धंदा, पुरोहितांचाच धंदा आहे आणि ते वैदिक पद्धतीने लग्न, त्याला स्वतंत्र खर्च होतो, त्यांची स्वतंत्र फी असते. आणि संध्याकाळी पुन्हा गोरज मुहूर्त आपल्याला दिलेला असतो, त्या गोरज मुहूर्तावर जे काही टायमिंग दिलं त्या टायमिंगला तर लग्न लागतच नाही, परंतु जे काही अर्धा तास, 1 तास, 2 तास लग्न उशिरा लागतात, ती लग्न पुन्हा लोकांसाठी मग मंगलाष्टक म्हणजे मी दोनदा लग्न मुला मुलींची लावली जात आहेत. हे आत्ताचं सध्याचं वास्तव आहे. तिसरं एक काय निघालंय म्हणजे माझ्या मुलाच्या लग्नात शिवाजी महाराजांची आरती म्हटलं नाही मी, ते त्याच्यात मी यशस्वी झालो. पाहुण्या रावळ्यांना आम्ही कपडे किंवा फेटे किंवा अशी काही न देता, टावेल टोपी वगैरे असं न देता पाहुण्यांना पुस्तकं वाटली माझ्या मुलाच्या लग्नामध्ये. मी स्वतः वाटली काही पुस्तकं निवडक. हे सगळं करत असताना मात्र वैदिक पद्धतीने लग्न लावण्याचा जो काय हट्टहास होता कुटुंबियांच्या किंवा काही लोकांचा, त्या अट्टहासाला मी मुरड घालू शकलो नाही, मी तिथे अपयशी ठरलो. आज सगळ्यांनी ठराव करत असताना आपल्या कुटुंबातल्या लोकांना आपण आवर घालू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. काही महिलांच्या अपेक्षा वेगळ्याच असतात कुटुंबातल्या, भावकीतल्या लोकांच्या अपेक्षा असतात, सोयऱ्या धायऱ्यांच्या अपेक्षा असतात, साड्या घ्यायच्या असतात, अनेक गोष्टी असतात. जे ठराव झाले त्याच्यामध्ये आता ठराव केला की 100-200 लोकांच्यात लग्न लावली पाहिजेत, हा चांगला ठराव आहे. दुसरा ठराव केला की डीजे आणि फेटेमुक्त लग्न झालं पाहिजे, फेट्यांची गरज नाही, फक्त वरबाप वरमाईला दोघा चौघांना फक्त दोघांना फेटे असावेत, वरबाप इकडचा आणि इकडचा वरबाप, दोन्हीकडचे वरबापांना 2 फेटे असावेत, बाकीच्यांना फेटे घालायची काही गरज नाही. फार फार तर वरबापाचे 2 भाऊ असतील किंवा 4 भाऊ असतील, वरबाप म्हणून जे 2-4 लोक असतील मानाचे त्यांना फेटे असावेत, इतरांना सगळ्यांना फेटे घालण्याची गरज नाही. डीजे लावण्याची अजिबात गरज नाही, कारण डीजे लावला की नवरदेवाच्या पुढे नाचणारे जे लोक असतात त्यांना पुन्हा दारू पण द्यावी लागते, पार्ट्या द्याव्या लागतात. तो नवरदेवाचा कुटुंबियाच्या विरोधी स्वतंत्र खर्च असतो, तो 5, 25, 50 हजार खर्च स्वतंत्र नवरदेव स्वतःच्या खिशातनं कर्ज काढून सुद्धा प्रसंगी करतो. आज लग्नाची खर्चाची मर्यादा, गरिबाचं सामान्य लोकांचं खर्च लग्न 5 लाखात होते, त्याच्यापेक्षा थोडी परिस्थिती बरी असेल तर ते 10 लाखात लग्न होते मध्यम स्वरूपाचं. आणि जरा त्यातले त्यात पैसे पाणी असलेली माणसं 25-30 लाख रुपये लग्नाला खर्च करतात. आणि श्रीमंत लोकांचा खर्च हा विचारायला नको, तो किमान 1 कोटी, 1.5 कोटी, 2 कोटीपर्यंत खर्च असतो, अवाढव्य खर्च असतो, 50 लाखाच्या पुढेच असतो तो. 25-30 लाखामध्ये आता सरासरी लोक खर्च करतायत.
आणि पैसे असो नसो, मुलं मुलीसुद्धा हट्ट करतात. म्हणजे आईवडिलांच्या आर्थिक परिस्थितीचा, त्यांच्याकडे पैसे आहेत की नाही, मुलीसुद्धा किंवा मुलंसुद्धा हट्ट करतात आईवडिलांकडे, मला हेच पाहिजे. मुलीसुद्धा हट्ट करतायत की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला असं करायचंय, मला तसं करायचंय. ते पार मेहंदीच्या खर्चापासून मेकअपच्या खर्चापर्यंत किंवा फर्निचर मला हे पाहिजे ते पाहिजे, मुलगी मागून घेत असते, रुसून बसते बऱ्याचदा. ह्या सुद्धा घटना घडतायत. आणि मग बाप आई त्या ठिकाणी मजबूर झालेले असतात. जगाच्या लाजकाजं, भावकीच्या लाजकाजं, गावकीच्या लाजकाजं आईवडिलांना कर्ज काढून का होईना त्या ठिकाणी खर्च करावा लागतो. पण मुला मुलींना सुद्धा याचं भान असायला पाहिजे. खरं तर हा खर्च आणि माज मस्ती पैशाची असते का? कुणाला तरी दाखवायचे. खरं तर गावकी आणि भावकीमध्ये खुन्नस द्यायची असे कुणाला तरी, ईर्ष्येर दाखवायची असते. बघा, म्हणजे माझ्या लग्नातले फोटो अल्बम काढले त्यावेळेस व्हिडिओ शूटिंग नव्हती, पण आता आम्ही लग्नानंतर कधीतरी चुकून अल्बम हातात लागतो आणि ते फोटो बघत असतो. आता व्हिडिओ शूटिंग बरंच काय काय केलं जातं, प्री वेडिंग केलं जातं. प्री वेडिंग करून काय करायचं? प्री वेडिंग करायचं, मुलं मुली त्या ठिकाणी त्यांचे जे काय रोमांस करतात आणि ते रोमांस जगजाहीरपणे स्क्रीनवर लग्नात दाखवले जातात. लाज नाही वाटत थोडीफार आपल्याला? कसला प्री वेडिंग आणि काय? आणि मुला मुलींनी एकमेकांना जवळ घेतलं, मिठीत घेतलं, चुंबन घेतलं, हे प्रदर्शन पाहुण्या रावळ्यांच्यात आलेल्या सगळ्या मित्रमंडळींच्यात स्क्रीनवर दाखवायचं प्री वेडिंग. हे यांनी घराण्याची आबरू जात नाही, यांनी इज्जत वगैरे जात नाही, काही काहीच वाटत नाही. हे दाखवण्याची गोष्ट आहे का? लाज वाटली पाहिजे याची. दुसरं काय, अनेकदा जेवणामध्ये सुद्धा प्रचंड नासधूस होते. म्हणजे आता अलीकडे फॅशन आली, खरं तर मोठ्या लग्नामध्ये ज्यांच्या लग्नाला 2-2 हजार लोक जमतात, 3,000 लोक जमतात, 4,000 लोक जमतात, तिथे बुफे डिनर केवळ पुरेसं पडत नाही. बुफे डिनर हे ठीक आहे, 100-150 लोकांच्या ठीक आहे, परंतु ज्या लग्नामध्ये हजारात लोक असतात, 1000 2000, तिथे पंगत सुद्धा असली पाहिजे. पंक्तीच्या जेवणात सहसा फारसा अन्न वाया जात नाही. पण बुफे डिनरमध्ये काय होतं, लोक परत घ्यायला जावं लागेल, गर्दीत त्या लाईनला लावावं लागेल म्हणून एकदम घेऊन ठेवतात आणि त्यांना ते जेवण जात नाही, शिल्लक राहतं, तसंच ते टाकून दिलं जातं. जेवढं लग्नात अन्न लागतंय त्याच्यात तेवढंच अन्न लग्नात वाया जातं आणि याची कुटुंबियांना तिथं लक्ष द्यायला वेळ नसतो. मुलीकडच्या लोकांना, मुलाकडच्या लोकांना अन्न किती वाया जातं हे बघायला वेळच नसतो, त्याच्यावर नियोजन केलेलं नसतं. हे ब्राह्मणांच्याकडनं शिकण्यासारखं असतं. अन्न वाया जाऊ दिलं जात नाही. मोजकी ताटं, मोजकं जेवण, चांगलं जेवण, शाकाहारी व्यवस्थित अगदी पद्धतशीर जेवण. ब्राह्मणांचं लग्न आटोपशीर असतं. त्याच्यातनं आपण शिकलं पाहिजे. पैशाचं नियोजन केलं जातं, खर्चाचं नियोजन केलं जातं, पण बहुजन समाजामध्ये कसलंच नियोजन नाही. होऊन जाऊ दे बारी, ऐन वेळेस खर्च काढला जातो. चला हे पण पाहिजे, चला घ्या. फटाके 50-50 हजाराचे फटाके वाजवले जातात. आतषबाजी 1-1 लाख रुपयाची केली जाते. अनेक लग्नामध्ये 1 लाख 2 लाख रुपयाचे फटाके. मी पुणे जिल्ह्यातल्या लग्नांचं निरीक्षण सांगतोय.
ही पुणे जिल्ह्यातल्या अनेक लग्नांना मी जातो, लग्न वेळेवर होत नाहीत. शिवाजी महाराजांच्या आरती म्हणण्याचं काय कारण आहे? शिवाजी महाराजांचं तुम्हाला म्हणायचं असेल तर पवाडा म्हणा. आरती म्हणून शिवाजी महाराजांना तुम्ही देवत्व बहाल करता, देव म्हणून त्यांचं तुम्ही अपमान करताय, म्हणजे त्यांचं कर्तृत्व, त्यांचं शौर्य, त्यांची जी काही विद्वत्ता होती हे सगळं नाकारता, जणू काय ते देव अवतारी पुरुष होते म्हणून ते जमलं आणि अशा थाटामध्ये ती आरती केली जाते. हा सरळ सरळ शिवरायांचा जाहीरपणे अवमान असतो. कारण त्या लग्न विवाहामध्ये जेव्हा आरती सुरू होते ती रोखायची कोणी, मनाविरुद्ध घटना घडत असते, पण तिथे रोखणं अवघड असतं, कुणाच्या तरी भावना दुखावल्या जातील म्हणून बोलणंही कठीण असतं. ती आरती ताबडतोब बंद करा. मोजक्या लोकांच्यात लग्न व्हायलाच पाहिजेत. हा खर्च गावकी बावकीला दाखवण्यासाठी असतो का? खरंच तसंच असतंय. आणि आईवडील मात्र त्या ठिकाणी मजबूर असतात, हतबल असतात. मुलामुलींचं अपेक्षा वेगळ्या, भावांच्या अपेक्षा वेगळ्या, भावजाईंच्या वेगळ्या, मेहुण्यांच्या वेगळ्या, सासरवाडीच्या लोकांच्या वेगळ्या, प्रत्येकाच्या लग्नामध्ये अपेक्षा वेगवेगळ्या असतात आणि या सगळ्यांच्या अपेक्षांची पूर्ती करणं त्या मुलामुलींच्या आईवडिलांची जबाबदारी येऊन पडते. ते बिचारे मजबूर असतात, ते कोणाला विरोध करू शकत नाही, कोणाला नाराज करू शकत नाही, अशी आईवडिलांची स्थिती असते. सूचना करणं फार सोपं आहे. ज्यांनी ठराव केलेत ना आता, त्यांनी स्वतःपासून याची सुरुवात करावी लागेल. मग ते झेडपी मेंबर असतील, नगरसेवक असतील, पंचायत समिती सदस्य असतील, सरपंच असतील, आमदार, माजी आमदार असतील, कारखान्याचे डायरेक्टर असतील, उद्योजक असतील, व्यावसायिक असतील, सरकारी नोकरदार असतील, या सगळ्या श्रीमंत लोकांनी ही आचारसंहिता पालन करण्याची स्वतःपासून सुरुवात करावी लागेल. कारण गरिबाकडे पैसेच नाही आहेत. कारण गरिबांना किंवा मध्यमवर्गीयांना श्रीमंतांच्याकडनं अनुकरण करून तेवढा खर्च करायची वेळ येते. आणि म्हणून आचारसंहिता जी काही लग्नासाठी ठरली ती अतिशय चांगली आहे की त्याच्यामध्ये मग डीजे मुक्त किंवा फेटेमुक्त लग्न असावं, जेवणात 5 पेक्षा जास्त पदार्थ नसावेत, हे ठराव चांगले आहेत. प्रीवेडिंग नसावं, वस्तूऐवजी पुस्तकं द्यावीत, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. मी तो उपक्रम केलेला आहे माझ्या मुलाच्या लग्नामध्ये आणि आता मुलीच्या लग्नात सुद्धा मी तो खरं तर विवाहासंदर्भात महात्मा ज्योतिराव फुल्यांनी सत्यशोधक पद्धतीने विवाह पद्धती घालून दिलेली आहे. त्याच्या मंगलाष्टका आहेत बहुजनांसाठी आखून दिलेल्या, शपथ आहे, सगळ्या गोष्टी आहेत. बौद्ध विवाह पद्धती सुद्धा चांगलीच आहे. वेगवेगळ्या विवाह पद्धती आहेत, कुणी कोणता विवाह पद्धती करा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. खरं तर शासकीय पद्धतीने रजिस्टर लग्न सुद्धा होत आहेत. रजिस्टर लग्न केलं म्हणून काय त्यांना मुलं बाळ होत नाहीत का? पत्रिका नसली म्हणून ब्राह्मण काका सुद्धा पत्रिका बघायला 2-2, 5-5 हजार रुपये घेतात. कॉम्प्युटरवर काढायला लग्न जुळत नसेल तर जुळवायला पुन्हा एक्स्ट्रा पैसे दिले की लग्न जुळतं. महात्मा फुले याच्यावर म्हणाले होते, पत्रिका काढणारा तोच, पत्रिकेत दोष दाखवणारा तोच आणि पत्रिकेत निवारण करणाराही तोच. किती मोठा धंदा आहे ना, असं महात्मा फुले म्हणाले होते. आज पत्रिका जुळवून सुद्धा जर लग्नाचं पुन्हा वाटोळच होत असेल, पुन्हा लग्न तुटतच असतील, घटस्फोट होणारच असतील, विवाहानंतर सौख्य मिळणारच नसेल, तर त्या पत्रिका दाखवणारा, पत्रिका पाहून लग्न जुळवणाऱ्या फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत नियमानुसार. आता असा कायदा खरं व्हायला पाहिजे, ही माझी बऱ्याच दिवसाची मागणी आहे. दुसरं, आचारसंहिता काय ठरली?
की साखरपुडा, हळद आणि लग्न एका दिवशी झाली पाहिजेत, खरंच झाली पाहिजेत एका दिवशी. आणि त्याच्यामध्ये वैदिक विवाह जे काय मध्ये घातलं जाते आता नव्यानेच, काही लोक वैदिक पद्धतीचा दुपारचा विवाह करतात आणि संध्याकाळी पुन्हा, हे सुद्धा बंद करा. काही वैदिक पद्धतीच्या लग्नाची गरज नाही. बहुजन समाजाचं पुराणोक्त पद्धतीने जे लग्न आहे सायंकाळी संध्याकाळी गोरज मुहूर्तावर ते होऊ द्या ना, त्या फक्त लग्न वेळेवर लावा, कुणासाठी थांबू नका. 10-20 मिनिटं समजू शकतो आपण काही कारणामुळे 5 वाजताचं लग्न 5:30ला लागलं, इथपर्यंत 5:15ला लागलं, 15-20 मिनिटं समजू शकतो आपण. पण 7चं टायमिंग द्यायचं आणि रात्री 9ला लग्न लावायचं, 2-2 तास उशिरा लग्न लावायचं आणि लोकांनी सुद्धा थांबून राहायचं. लोकांनी याच्यातून उठून जायला लागेल. आता मी आता तसंच ठरवायचा विचार करतोय, जर 15-20 मिनिटापेक्षा जास्ती वेळ लग्नाला होणार असेल तर त्या लग्नात आता निघून जायचं. मी स्वतः आता ते ठरवलेलं आहे. फटाके आतषबाजी ही प्रमाणात असावी. 4-2 हजाराचे फटाके ठीक आहेत ना, पण लाखाचे, 50 हजाराचे, 2 लाखाचे फटाके आतषबाजी कशा करता पाहिजे? आता मुलींना वधूवरांना स्टेजपासून घेऊन यायला ते रथ असतो आणि पुढे डान्स करणाऱ्या त्या मुली असतात, याची गरज आहे का? हा खर्च कशासाठी करायचा? याच्यात सुद्धा 50,000 1 लाख रुपये जातात. खर्चाची मर्यादा आपण आपली ठरवून घेतली पाहिजे. जर जास्तीच पैसे असेल, आचारसंहितेत एक ठराव केलाय मराठ्यांनी बऱ्याच ठिकाणी की जर जास्त पैसे तुमच्याकडे असतील खरंच तर त्या मुला मुलींच्या स्वतंत्रपणे नावावर एफडी करा. म्हणजे त्या त्या आईवडिलांनी, मुलांच्या आईवडिलांनी मुलाच्या नावावर एफडी करा, मुलीच्या आईवडिलांनी मुलाच्या नावावर एफडी करा, देऊन टाका त्यांचे पैसे त्यांना. कशासाठी हा अवाढव्य अनाठाई खर्च करायचा? कष्टाचे पैसे असतात ना, घामाचे पैसे असतात ना. कारण ज्याचा 2 नंबरचा पैसा आहे, ज्याचा गुंठेवारीचा प्लॉटिंगचा पैसा आहे, ज्याचा व्याजाचा पैसा आहे, त्या लोकांना खर्च करायला परवडतं, ते करत असतात, त्यांना पैशाची काही फिकीर नसते. आणि अशा 2 नंबरच्या पैसेवाल्या लोकांनी, गुंठामंत्री असतील, भ्रष्टाचाराचा पैसा असेल किंवा विनासायास मिळालेला आयत्या प्रॉपर्टीचा पैसा असेल, हे वेगवेगळ्या कारणाने आयत्या पैशावर मिळालेल्या लोकांना खर्च करायला आनंद वाटतो. आणि गावकी बावकीमध्ये इम्प्रेशन दाखवण्यासाठी, रुबाब दाखवण्यासाठी ईर्ष्येने ते करतात आणि त्याचं गरिबांना त्रास होतो, सामान्य लोकांना त्रास होतो. हे मोठ्या श्रीमंत पैसेवाल्या लोकांनी लक्षात ठेवावं. स्टेज डेकोरेशन सुद्धा खर्च होतो. अहो मंगल कार्यालय सुद्धा, साधं कार्यालय आता 1 लाख रुपये भाडं लागतं, जरा त्यातली त्यात बरं घेतलं तर 2 लाख रुपये भाडं आहे, 3 लाख भाडे, काही ठिकाणी 5 लाख रुपये सुद्धा मंगल कार्यालयाला भाडी आहेत. मग 2 लाख 4 लाख रुपये जर मंगल कार्यालयाला भाडं असेल, त्याच्यात पुन्हा आतमध्ये खुर्च्या लावायच्या असतील त्याचे वेगळे पैसे, स्टेजचं डेकोरेशन करायचं असेल त्याच्यासाठी पुन्हा लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 3 लाख रुपयापर्यंत स्टेज डेकोरेशनचा खर्च लाखात होतो. तर मंगल कार्यालय, स्टेज डेकोरेशन वगैरे वगैरे हे 5-6 लाख रुपयाला जातं. हा खर्च किती अनाठाई होतोय याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपण पाळायला पाहिजेत. हुंडा तर घ्यायची गरजच नाही. म्हणजे मी तो नैतिक अधिकार पाळलाय. माझ्या घरात 4 लग्न मी स्वतः केली. माझ्या पुतण्यांची, 2 पुतण्यांचं लग्न केलं, हुंडा मागितला नाही. हुंडा लग्न ठरवताना सांगितलं, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही खर्च करा, आम्हाला जे वाटतं तो आम्ही खर्च करू, दोघांनी मिळून लग्नाचा खर्च करू, पण आम्ही काहीही मागणी केली नाही. 2 पुतण्यांनी माझ्या मुलाच्या लग्नात सुद्धा या तिन्ही लग्नामध्ये आम्ही स्वतः तो नियम पाळला. म्हणून मला नैतिक अधिकाराने मी आपल्याला हे सांगू इच्छितोय. दुसरं, मला ह्या हुंड्याच्या निमित्ताने लोक आडपाडद्याने पैसे मागतात, विशेषतः मराठवाड्यात किंवा इतर भागात गेले सरकारी नोकर जर असेल ना, शिक्षक असेल किंवा सरकारी क्लर्क असेल किंवा काय अधिकारी असेल, तर लाखो रुपये हुंडा मिळतो. तो पोलीस अधिकारी असेल किंवा काय, हा हुंडा द्यायचाच. खरं तर आता मुलींनी ठरवायची वेळ आलेली आहे. जो नवरदेव लग्नात हुंडा मागेल त्याच्याशी लग्न करायचं नाही, हे आता मुलींनी ठरवावं. मुलींनी जर ठरवलं तर आईबापांची गोची होणार नाही, आईबापांची मजबुरी होणार नाही. पण मुली जोपर्यंत म्हणणार नाहीत की मला हुंडा मागणाऱ्या मुलाशी लग्न करायचं नाही, पैसे मागणाऱ्या मुलाशी लग्न करायचं नाही, हे मुलींनी जर का ठरवलं तर आता एकतर मुलांना मुली मिळत नाहीयेत, ही एका बाजूला दुसरी परिस्थिती आहे. शेतकऱ्यांच्या मुलाला मुली दिल्या जात नाहीत, ही दुसरं वास्तव आहे भयान. शेतकऱ्यांच्या मुलाला मुलीच दिल्या जात नाहीत, हे भयान वास्तव दुसरं. त्याच्यावर सुद्धा समाजाने तोडगा काढण्याची वेळ आलेली आहे. काहीतरी समाजाने, बघा, सगळेच गोष्टी कायद्याने होत नाहीत, समाज मान्यता ज्याला मिळते ती गोष्ट लोक स्वीकारतात. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींना, या आचारसंहितेंना, या ठरावांना समाजानेच मान्यता द्यावी. गावकी भावकीने आता एकमेकांच्यावर टीका टिप्पणी किंवा ईर्ष्येर खुन्नस न करता समजून घेत, नातेवाईकाच्या लोकांनी समजून घेत कमीत कमी खर्चात लग्न कसं करता येईल आणि आपलं आर्थिक बजेट कुटुंबाचं कसं कोलॅप्स होणार नाही, आर्थिक कर्जबाजारी कसं होणार नाही कुटुंब, याची काळजी घेतली पाहिजे. कारण मुला-मुलींच्या लग्नानंतर आईवडिलांना पुन्हा 2 वर्ष कर्ज फेडण्यात जातात, 3 वर्ष कर्ज फेडण्यात जातात, ते कुटुंब रिव्हर्स होतं. हे मुला-मुलींनी सुद्धा दखल घेण्याची वेळ आलेली आहे. आपल्या आईवडिलांचा विचार करणारी जी मुलं मुली आहेत ती खरंच सात्विक मुलं समजावी लागतील. ज्ञानेश्वर महाराज म्हणले, अवघाची संसार सुखाचा करीन. सुख म्हणजे काय असतं नेमकं, कशात सुख असतं? तुमचं कुटुंब आनंदी असेल, प्रेम असेल त्या कुटुंबामध्ये, जिव्हाळा असेल तर ते कुटुंब आनंदी समजावं. एकोपा पाहिजे, एकमेकाबद्दल प्रेम पाहिजे. पैसा, गाडी, घोडं, बंगला, सोनं, नाणं यांनी सुख मिळतंच असं अजून जगात कुठेही सिद्ध झालेलं नाही. त्यामुळं हे चंगळवाद आहे. खरं तर या चंगळवादाच्या दुनियेत साधी लग्न करणं, चंगळवादाच्या दुनियेत आत्ता आटोक्यात खर्च करणं हे आता एक मोठं आव्हान आहे. आणि हे आव्हान आहे श्रीमंतांच्या पुढं आहे. मग जे अधिकारी असतील, ज्यांच्या कुटुंबामध्ये पुढारी असतील, जे गुंठेवारी व्यावसायिक असतील, हे जे काही पैसेवाले लोक आहेत श्रीमंत, या श्रीमंत लोकांच्या पुढचं आव्हान आहे की आपण साधी लग्न करणार का? सामूहिक विवाह सोहळे सुद्धा अनेक जण आयोजित करतात. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सुद्धा अनेकांनी लग्न लावलेली आहेत. काही आदर्श काही लोकांनी घालून दिलेले आहेत. तो आदर्शही आपण घेतला पाहिजे.
सरकारी कायदेशीर रजिस्टर पद्धतीने लग्न करण्याचा एक चांगला उत्तम पर्याय आहे. सामूहिक विवाह सोहळे आयोजित करून त्या संदर्भात आपण लग्न तिथे, मोठ्यांची लग्न तिथे झाली तर गरिबांची आपोआप होतील. पण मोठीच माणसं जर का माज मस्ती पैशाचं दाखवणार असतील तर गरिबाची कुचंबना होते, सामान्य लोकांची कुचंबना होते. हे मला मोठ्या लोकांना आवर्जून सांगायचंय. ही लग्न सोहळाची जी काय आचारसंहिता प्रत्येक जिल्ह्यामध्ये ठराव केला जातोय, सर्वपक्षीय मराठा लोक एकत्र जाऊन, हा संबंध बहुजनांनी, सगळ्याच बहुजन समाजाने, मराठा, ओबीसी, दलित सगळ्यांनीच ही आचारसंहिता पाळली पाहिजे. या संदर्भातला ब्राह्मण समाजाचा आदर्श आपण सगळ्यांनी विवाह सोहळ्याच्या बाबतीतला घेतला पाहिजे, हे नम्रपणाने मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास आपण हा सर्वांपर्यंत व्हिडिओ, प्रत्येक मुलामुलीपर्यंत, प्रत्येक कुटुंबापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्याचं मला सहकार्य करा. त्याचबरोबर आपलं जे काही मत असेल तो व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. धन्यवाद.